तर धनंजय मुंडेंनी कृषी खात्यात महाघोटाळा केला असून त्यांनी मंत्रिमंडळात जो निर्णय झाला नाही त्याचा आदेश काढून दोनशे कोटींचा निधी जारी केल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी केला. जो निर्णय झालाच नाही त्याचा खोटा आदेश त्यांनी काढला आणि नंतर अतिरिक्त पाचशे कोटींची मागणी केल्याचा आरोपही त्यांनी केलेला आहे. अशा व्यक्तीला मंत्रिमंडळात राहण्याचा कोणताही अधिकार नाही असंही त्यांनी पुढे म्हटलंय.
दोनशे कोटीचं नवीन आपण प्रस्ताव करतोय, त्याला शासन मान्यता देतोय, असा शासन निर्णय झालेला नाही, मंत्रिपदाचा निर्णय झालेला नाही. म्हणजे खोटं बोलून dhananjay munde हे असं मांडतात, त्याच्यावर जी आर काढतात आणि ते करून घेतायत. इतकी लिमिट यांची जर होत असेल तर ह्यांना कुठल्याही मंत्रिपदावर.